नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. शिवसेनेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के हे आता तलावपाळी येथे पोहोचलेले आहेत आणि महत्वाचं म्हणजे तलावपाळी येथे जे विसर्जन घाट आहे तेथे दरवर्षी ही संपूर्ण ठाणेकरांसाठी विसर्जनाची व्यवस्था शिवसेनेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या माध्यमातून करण्यात येत असते. आणि आताही आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात जे आहे ते ठाणेकरांची गर्दी आपल्याला इथे झालेली पाहायला मिळते. आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देताना ठाणेकर भावूक झाले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि महत्वाचं म्हणजे दरवर्षी शिवसेनेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या माध्यमातून ही संपूर्ण विसर्जनाची व्यवस्था करण्यात येत असते. अगदी या मुलांना इथे आणण्यापासून ते संपूर्ण विसर्जन करण्यापर्यंत, गणेश मूर्ती इथे आणल्याच्या नंतर सुखरूपपणे त्या मूर्तीचं विसर्जन होईपर्यंत ही सगळी व्यवस्था आपण बघू शकतो नरेश म्हस्के यांच्या माध्यमातून करण्यात येत असते. आणि आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देताना ठाणेकरांची ही एकच गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळते. ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून आपण बघू शकतो सुंदर असं हे आयोजन करण्यात आलेलं आहे आणि संपूर्ण आढावा शिवसेनेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या माध्यमातून घेण्यात येतोय. आपण पाहू शकतो कृत्रिम तलावपाळी येथे दरवर्षी लाखोंच्या संख्येने ठाणेकर आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी तलावपाळी येथे येत असतात आणि ही संपूर्ण विसर्जनाची सोय शिवसेनेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के असतील, ठाणे महानगरपालिका असेल यांच्या माध्यमातून करण्यात येत असते. आणि आताही आपण बघू शकतो खासदार या ठिकाणी पोहोचलेले आहेत. संपूर्ण विसर्जन घाटाचा आढावा त्यांच्या माध्यमातून घेण्यात येतोय. यावेळी ठाणे महानगरपालिकेचे कर्मचारी देखील उपस्थित असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पर्यावरणपूरक बाप्पा गणेश उत्सव साजरा केला जावा असं वारंवार ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून सांगण्यात येत असतं. आणि आता आपण बघू शकतो संपूर्ण ही व्यवस्था करून आपण बघू शकतो तलावपाळी येथे कृत्रिम तलाव उभारण्यात येऊन आपण बघू शकतो इथे मूर्तीचं विसर्जन करण्यात येतं. मोठं उत्साहाचं आनंदाचं वातावरण आपल्याला सर्वत्र पाहायला मिळतंय आणि आपल्या लाडक्या बापाला निरोप देताना ठाणेकर जे आहेत ते भावूक झालेले आहेत. ज्यांच्या माध्यमातून हे भव्य दिव्य आयोजन केलं जातं ते शिवसेनेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्यासोबत आपण संवाद साधणार आहोत.
आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देताना ठाणेकर भावूक झालेले आहेत. महत्वाचं म्हणजे दरवर्षी आपल्या माध्यमातून हे भव्य दिव्य नियोजन केलं जातं. यावर्षी आपण आलेला आहात, संपूर्ण परिस्थितीचा आढावा घ्या.
ठाणे महानगरपालिका त्याचबरोबर पोलीस प्रशासन यांच्या दोघांच्या मेहनतीमुळे रात्रंदिवस पोलीस प्रशासन असेल, महानगरपालिकेचे अधिकारी, कर्मचारी आणि आमचे विसर्जन करणारी सर्व मंडळी यांच्या मेहनतीने हा विसर्जन सोहळा खूप चांगल्या पद्धतीने होत असतो. नागरिकांना कुठलाही त्रास होत नाही. पर्यावरण पूरक, पर्यावरण रक्षक असा हा विसर्जन सोहळा आहे. जवळजवळ आता मासुंदा तलाव येथे 550 घरगुती गणपतींचं विसर्जन झालेलं आहे. असे अनेक ठिकाणी आपण विसर्जन व्यवस्था केलेली आहे. घरगुती मूर्त्या सुद्धा आम्ही कलेक्ट करतोय. महानगरपालिकेचे अधिकारी रात्रंदिवस या ठिकाणी डोळ्यात तेल घालून काम करतात. त्यांना शुभेच्छा देण्याकरता आणि त्यांच्या कामाचं कौतुक करण्याकरता मी या ठिकाणी आलेलो आहे.
सर, सुरक्षेच्या दृष्टिकोनातून संपूर्ण काळजी आपण घेत आहात. खासदार स्वतः आलेले आहेत, आपल्या कामाचं कौतुक केलं.
ठाणे महापालिकेतर्फे आज सातव्या दिवसाच्या गणपती विसर्जन आणि गौरी विसर्जनमध्ये महापालिकेनं सर्व नौपाडा विभागात तसेच ठाण्यामध्ये चांगली सुविधा केलेली आहे. हा कृत्रिम तलाव तर आहेच आहे, पण जागोजागी 5 ठिकाणी हौद ठेवलेले आहेत. त्याच्यामुळे नागरिक ज्या त्या ठिकाणी विसर्जन करत आहेत. इथं आतापर्यंत 550 विसर्जन झालेले आहेत. आणि विशेष म्हणजे यावेळेस शाडूचे गणपती आणि ह्याचे POPचे गणपती हे वेगवेगळ्या त्यांना संख्या ठेवलेली आहे. त्याच्यामुळं पर्यावरणपूरक या हौदामध्ये विसर्जन होत आहे. त्याचप्रमाणे जे आपले विसर्जन करणारे मुलं आहेत ते पण म्हणजे शेवटपर्यंत, जोपर्यंत शेवटचा गणपती विसर्जन होत नाही तोपर्यंत तिथं थांबून असतात. तर त्यासाठी सर्वांचे खासदार साहेब आणि महापालिकेचे आभार.
आपणास माहीतच आहे की एकनाथ शिंदे साहेब हे पूर्णपणे या ठाणे शहरावरती लक्ष ठेवून असतात. आज तुम्ही पाहाल घोडबंदरपासून कोपरीपर्यंत, कळवा, मुंब्रा या सर्व ठिकाणी विसर्जन व्यवस्था खूप चांगल्या पद्धतीने आहे. मी सर्व ठिकाणी या ठिकाणी जातोय. स्वतः आमचे आयुक्त सौरभ राव सुद्धा या पूर्ण याच्यावरती देखरेख ठेवून आहेत. पोलीस प्रशासन आहे आणि या सगळ्यांच्या संयुक्त विद्यमाने सगळे करत असलेल्या मेहनतीमुळे हा विसर्जन सोहळा, विसर्जन व्यवस्था खूप चांगल्या पद्धतीने होत आहे.
आपण खासदारांसोबत संवाद साधलेला आहे. पाटोळे सर देखील आपल्यासोबत जोडलेले आहे. संपूर्ण ठाणे महानगरपालिका परिक्षेत्रामध्ये सुंदर असं आयोजन ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून विसर्जनासाठी करण्यात आलेलं आहे.
ठाणे महापालिकेमार्फत माननीय आयुक्त सौरभ राव साहेब, त्याचबरोबर महापालिकेच्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब, आपण इथं या ठिकाणी पाहणी करतोय. माननीय खासदार म्हस्के साहेब आणि हे सर्व याच ठिकाणी उपस्थित आहेत. ठाणे महापालिकेच्या वतीने जवळजवळ 132 ठिकाणी आम्ही व्यवस्था केलेली आहे. 132 ठिकाणपैकी आम्ही साधारणतः त्याच्यामध्ये टँकच्या माध्यमातून आणि कृत्रिम तलावाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गणपती विसर्जन करतोय. त्याचबरोबर महानगरपालिकेच्या वतीने सर्व अधिकारी आहेत, फायर ब्रिगेडचे आहेत, पोलीस प्रशासन आहे, त्याचबरोबर आमच्या आरोग्य विभागाचे सुद्धा आहेत. या आर्थिक वर्षामध्ये आम्ही प्लास्टर ऑफ पॅरिस आणि त्याचबरोबर शाडूची माती दोन वेगवेगळी संकल्पना केलेली आहेत. लोकांना जाहीर आवाहन करत आहोत की तुम्ही जास्तीत जास्त कृत्रिम तलावाचा वापर करावा. लोकांच्या घराच्या बाहेर सुद्धा आम्ही टँकची व्यवस्था केलेली आहे, स्वीकृत केंद्राची व्यवस्था सुद्धा केलेली आहे. 132 ठिकाणी आम्ही यावेळेस, मागच्या वेळेस 80 ठिकाणी होते, यावेळेस आम्ही 132 ठिकाणची व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर गणपतीला जास्त वेळ लागू नये म्हणून आम्ही एक ॲप डेव्हलप केलेला आहे, ज्या ॲपच्या माध्यमातून तुम्हाला स्लॉट दिला जाईल. इथं गणपती येतील, ॲपच्या माध्यमातून तुम्ही आले की एक एक तासाचा वेळ आम्ही तुम्हाला देतोय. अशा सगळ्या सुविधा या ठिकाणी उपलब्ध केलेल्या आहे. ठाणे महानगरपालिकेचे हे सेंट्रल आपला एक तलाव आहे, मासुंदा तलाव. या ठिकाणी सर्वात मोठा या उत्साहामध्ये लोकांचा सहभाग असतो, लोकांचा याच ठिकाणी पार्टिसिपेशन असतं. जवळजवळ 750 गणपती आपल्याला या ठिकाणी उपलब्ध होतात या आत्ताच्या या क्षणाला. आणि त्याचबरोबर 1.5 दिवसाच्या गणपतीला सुद्धा आपण 1,500 ते 2,000 गणपती आपण येतोय. या ठिकाणी 2 घाट आहेत, 2 घाटाच्या माध्यमातून हे सगळं विसर्जन केलं जातं आणि ही सगळी सुसज्ज व्यवस्था महानगरपालिकेच्या वतीने आपण उपलब्ध करून दिलेली आहे. धन्यवाद.
आपण पाहिलं आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी ठाणेकर मोठ्या प्रमाणात जे आहे ते तलावपाळी म्हणजे मासुंदा तलाव येथे आलेले आपल्याला पाहायला मिळतात. प्रचंड अशी ही गर्दी आपल्याला ठाणेकरांची पाहायला मिळते. भावनिक असा क्षण आहे. महत्वाचं म्हणजे ठाणे लोकसभेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या माध्यमातून दरवर्षी हे नियोजन करण्यात येत असतं. ठाणे महानगरपालिकेच्या संयुक्त विद्यमानाने हे नियोजन करण्यात येत असताना आपण बघू शकतो ही सगळी मुलं म्हणजे गणपती बाप्पा ठाणेकरांनी येथे मूर्ती दिल्याच्या नंतर अगदी सुखरूपपणे त्या मूर्तीला हे सगळे बांधव, ही सगळी मुलं घेऊन जात असतात आणि बाप्पाचं विसर्जन करत असतात. आणि खूप भावनिक क्षण आहे ठाणेकरांसाठी. आपण बघू शकतो संपूर्ण तलावपाळीच्या परिसरामध्ये आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देताना ठाणेकर भावूक झालेले आपल्याला पाहायला मिळतात. आपण बाहेर जाणार आहोत आणि बाहेरची परिस्थिती देखील आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचणार आहोत. आणि आपण बघू शकतो या ठिकाणी बाप्पाला निरोप दिल्याच्या नंतर हे सगळे ठाणेकर आपण बघू शकतो येतो आपल्या लाडक्या बाप्पाची मूर्ती पाहत आहेत.
आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देताना आपल्याला सगळे ठाणेकर पाहायला मिळत आहे. ठाण्यातलं अत्यंत महत्वपूर्ण तलाव म्हणून तलावपाळीला ओळखला जातो आणि तलावपाळी येथे दोन विसर्जन घाट आहे आणि या विसर्जन घाटावरती बघू शकतो आपण सुंदर सुंदर गणपती बाप्पाच्या मूर्ती आपल्याला पाहायला मिळतात. लाडक्या बाप्पाला निरोप देताना ठाणेकर भावूक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. ठाणे लोकसभेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या माध्यमातून संपूर्ण या विसर्जन घाटाचा आढावा घेण्यात येतो. ठाणे महानगरपालिका आणि नरेश म्हस्के यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण बघू शकतो दरवर्षी तलावपाळी येथे गणेश मूर्ती विसर्जनाची सुविधा करण्यात येत असते. सर, त्यांचा तो सत्कार करणार आहे तुम्ही. हो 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 हो. ही जी मुलं आहेत जे गणेश मूर्तीचं विसर्जन करत असतात त्यांच्या माध्यमातून शिवसेनेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांचं कौतुक करण्यात येत आहे. त्यांना शाल आपण बघू शकतो या ठिकाणी देण्यात आलेले आहे, पुष्पगुच्छ ते देतात. दरवर्षी हे आयोजन ठाणे महानगरपालिका आणि खासदार नरेश म्हस्के यांच्या माध्यमातून करण्यात येत असतं आणि विसर्जन घाटाला खासदारांनी भेट दिल्यामुळे त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करताना हे सगळी मुलं आपल्याला पाहायला मिळतात आणि लाडक्या बाप्पाला निरोप देताना ठाणेकर भावूक झालेले आपल्याला पाहायला मिळतात. खूप सुंदर सुंदर गणपती बाप्पाच्या मूर्ती आपल्याला पाहायला मिळतात.
7 दिवस मनोभावे बाप्पाची सेवा केल्याच्या नंतर आता आपण बघू शकतो हे सगळे ठाणेकर आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देत आहेत. एक मिनिट ताई, ताई मला रूम दे. संपूर्ण हा तलावपाळीचा परिसर आपण जर बघितला तर भक्तिमय वातावरणात न्याहून गेलेला आहे आणि आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देताना हे सगळे ठाणेकर आपल्याला पाहायला मिळते. ढोल ताशाचा गजर असेल, आरती असेल, संपूर्ण या भक्तिमय वातावरणात आपण बघू शकतो तलावपाळीचा परिसर बहरून गेलेला आहे. गाडी घेऊन ये, गाडी.